देवेंद्र फडणवीस यांनी फाईल का दाखवली? आपण देवेंद्र फडणवीस यांच्यावर केस करणार असं वक्तव्य राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी केले. निवडणूक संपण्याची वाट पाहते, त्यानंतर केस करणार असल्याचा इशाराही खासदार सुप्रिया सुळे यांनी दिलाय. देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर माफी मागावी अशी मागणीही सुप्रिया सुळे यांनी केली आहे. राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे म्हणाल्या, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ajitpawar यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप हे केले आहेत आणि ajitpawar यांना फाईल दाखवल्याचं ajitpawar स्वतः भाषणात म्हणाले. उपमुख्यमंत्र्यांनी ajitpawar यांना फाईल दाखवलीच कशी? आपण देवेंद्र फडणवीस यांच्यावर केस करणार, निवडणूक संपण्याची वाट हे पाहत आहे, त्यानंतर केस करणार असल्याचा इशारा राष्ट्रवादी Congress शरद पवार गटाच्या नेत्या सुप्रिया सुळे यांनी दिला आहे. असं केलं असेल तर देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर माफी मागण्याची मागणीही त्यांनी केली आहे. फडणवीसांना राज्याला उत्तर द्यावंच लागेल, कारण देवेंद्र फडणवीस यांनी ऑन ओथ जेव्हा आपण शपथ घेतो आणि राज्याचे मुख्यमंत्री असतो, फाईल्स कोणाला दाखवण्याचा अधिकार त्यांना नसतो आणि नाही ज्या व्यक्तीवर आपण केस करतो त्या व्यक्तीला आपण बोलवून आपण फाईल दाखवतो, हे योग्य आहे का? हा संविधानाचा अपमान आहे आणि म्हणून आमचं सगळ्यांचं म्हणणं आहे की याचं स्पष्ट उत्तर जे आहे, स्पष्टीकरण देवेंद्र फडणवीस यांनी दिलं पाहिजे. त्यांनी फाईल कशी दाखवली आणि का दाखवली असं देखील सुप्रिया सुळे म्हणाले. दरम्यान यापूर्वीही सुप्रिया सुळे यांनी त्या फाईल प्रकरणावरून थेट इशारा दिला होता. सुप्रिया सुळे म्हणाल्या की देवेंद्र फडणवीसांनी राज्याला फसवले, त्यांच्यावर आरोप केले, त्यांनाच घरी बोलावून घेतलं. एकतर फाईल घरी आणलीच कशी, आणली तर त्यांच्यावर आरोप केले, त्यांना दाखवली कशी, याचं उत्तर त्यांना द्यावं लागेल. सुनेत्रा पवार यांचंही नाव गोवलं गेले, त्यांचं नाव आणायची काय गरज होती? माझा या सरकारवर आरोप आहे ते महिलांनाही यात अडकवत आहेत.